केंद्र सरकारने नुकताच आठवा वेतन आयोग लागू केला, म्हणजे मंत्रिमंडळात मंजुरी दिली. आता इथून पुढे समिती शिफारसी कधीपासून जायचं असं हे सगळं ठरून जाईल.
आणि या घडीची एक मोठी बातमी आहे. केंद्र सरकारकडून आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी देण्यात आलेली आहे. 2026ला सातवा वेतन आयोग हा संपणार आहे आणि त्याआधीच आता केंद्र सरकारकडून आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी देण्यात आलेली आहे.
केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे की आपल्याला आठवा वेतन आयोग लागू झाला. केंद्र सरकारचा आठवा वेतन आयोग लागू करण्याचा निर्णय झाल्याबरोबर राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना आनंद लागू झाला, कारण की पर्यायानं केंद्राचं वेतन आयोग लगेच राज्यामध्ये लागू करण्याची पद्धत आपल्याकडे आहे. केंद्रीय मंत्रिमंडळानं ह्या आयोगाला मंजुरी दिली. आता ह्या आठव्या वेतन आयोगाला लागू करताना माननीय नरेंद्रजी modi यांनी असं सांगितलं होतं की ना खाऊंगा ना खाने दूंगा.
और मेरा तो मंत्र है, न खाऊंगा न खाने दूंगा.
देशामध्ये 6,000 फक्त लोकप्रतिनिधी आहेत, म्हणजे राज्यसभेचे खासदार, लोकसभेचे खासदार, विधानसभेचे आमदार आणि विधान परिषदेचे आमदार. हे 6,000 सोडलं तर करोडो नोकरदार लोक ज्यांच्याकडं प्रचंड पैसा आहे. आज अशी परिस्थिती आहे की सेवानिवृत्तीनंतर कित्येक लोक राजकारणात येऊ लागले आहेत. म्हणजे आपण वाचतो की RTOच्या ऑफिसमधल्या एका शिपायाकडे इतक्या ट्रक निघाल्या, 50 ट्रक निघाल्या, 100 ट्रक निघाल्या.
के कर्मचारी अवैध तरीके से वसूली कर रहे हैं, जिसका वीडियो बनाकर सोशल मीडिया पर डाला गया है, जो सोशल मीडिया पर काफी वायरल हुआ.
असं कुठलंही खातं नाही आहे की ज्या खात्यामध्ये भ्रष्टाचार नाही. बोटावर मोजणारी लोक असतील, न भ्रष्टाचार करणारे चांगले लोक असतील, परंतु प्रमाण अतिशय कमी आहे. आणि त्यामुळं संघटितपणाचा फायदा घेऊन तुम्ही समाजाला किती वेठीला धरणार हा खरा मुद्दा आहे. असं आपलं मनच्या जेव्हा जेव्हा काही टीम बाहेर फिरतात हिच्या प्रत्येक निर्णयावर, तर त्यातल्या एका शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की मागं विलासरावजी देशमुख माजी मुख्यमंत्री यांनी तुपाशी खाणारे कर्मचारी आणि उपाशी शेतकरी याची तुलना केली होती आणि त्या त्या काळात सरकारी नोकरांनी मोर्चा काढला होता विलासरावजीच्या विरोधामध्ये. एकेकाळची गोष्ट आहे. किंवा आमदार बंग संभाजीनगर जिल्ह्यातले आहेत, तर त्यांनी फक्त शिक्षकांनी मुख्यालयाला राहावं, हेडक्वार्टरला राहावं असं आग्रह धरला की त्यांना प्रचंड ट्रोल केलं. म्हणजे कर्तव्याच्या बाबतीमध्ये संघटित शक्तीच्या बळावर कर्मचारी कुणालाही मोजायला तयार नाहीत. आणि म्हणून मागं पुण्यनगरीमध्ये एक लेख आला होता त्यांनी असं लिहिलं होतं पुण्यनगरीत की पगार पाहिजे, लाच पाहिजे, पेन्शन पाहिजे आणि नंतर फंड पण पाहिजे आणि सन्मानजनक जीवन जगण्यासाठी पैसा पाहिजे, जुनी पेन्शन पाहिजे, नवी नको. मागं जुनी पेन्शनच्या आंदोलनामध्ये पुण्यनगरीचा एक लेख आहे, या लेखामध्ये त्यांनी सांगितलं आहे की असं पगार पाहिजे, लाच पाहिजे आणि पेन्शनही पाहिजे. हे पुण्यनगरीचं मत नाही आहे. पुण्यनगरीने काही लोकांच्या मुलाखती आता इथं त्यांनी असं हे टाकलेलं आहे की ॲडव्होकेट पाटील असे असे त्या लोकांचे महत्त्वाचं दिलेलं आहे पुण्यनगरीनं. आणि त्या काळामध्ये हे विषय होते की अशा पद्धतीचं लोकांच्यामध्ये भावना निर्माण होऊ लागली की कर्तव्याच्या बाबतीमध्ये आपल्याकडे कसले कायदेच नाही आहेत. कुठल्याही शासकीय कर्मचाऱ्याच्या संपत्तीची चौकशी करण्याची आपल्याकडं तरतूदच नाही आणि त्यामुळं साधा क्लर्कसुद्धा, लिपिकसुद्धा, शिपाईसुद्धा करोडो रुपये कमवू लागलेला आहे. अगदी परवा संभाजीनगरमध्ये कंत्राटी कर्मचाऱ्यानं 10-20 कोटी रुपयाचं काहीतरी गैरव्यवहार केला.
उच्चभ्रू सोसायटीत 1 BHK flat, 35 लाखांचा हिरेजडीत चष्मा. ही प्रॉपर्टी एखाद्या उद्योगपती किंवा व्यापाऱ्याची नाहीये. या प्रॉपर्टीचा मालक साधारण कंत्राटी कर्मचारी आहे आणि त्याचा पगार आहे 13,000 रुपये, फक्त 13,000 रुपये.
हे इतकं समुद्र आहे की असं कुठलंही खातं नाही, मग ते बांधकाम खातं असेल, पूल बनवणारे खाते असेल, इरिगेशन खातं असेल, प्रदूषण खातं असेल, पर्यावरण खातं असेल, महसूल खातं असेल, शिक्षण खातं असेल, कुठल्याही खात्यातल्या प्रत्येक कर्मचाऱ्याला त्याचं सेवेचं मूल्य पाहिजे. आता हे नोकरी करतात म्हणजे सेवा करतच नाही आहेत खरं म्हणजे, पण त्यांना सेवा मूल्य पाहिजे. लोकांनी असं गृहीत धरलेलं आहे की कायद्यानं काम केल्यावर लवकर करायचे पैसे पाहिजेत आणि त्याला आम्ही लाच म्हणतो. अँटी करप्शनच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे की जर आमच्याकडे कोणी तक्रार केलं तरच फक्त आम्ही अँटी करप्शनची गुन्हा नोंद करणार वगैरे, तक्रार नाही केलं तर सोमोटो आम्ही जाऊन कुणावरच काही करणार नाही. प्रचंड सुट्ट्या पाहिजेत, 5 दिवसाचा आठवडा पाहिजे, पेन्शन पाहिजे, पगार पाहिजे, जुनी पेन्शन पाहिजे, फंड्स पाहिजेत, 8वा वेतन आयोग, 9वा पाहिजे, 10वा पाहिजे, हे सगळं पाहिजे असताना राजपत्रित सरकारी कर्मचाऱ्यांच्या काही लोकांनी एक मुवमेंट केली आहे, पगारात भागवा. फार चांगली मुवमेंट आहे. हे असे पण काही अधिकारी आहेत बघा, पगारात भागवा.
सरकारी काम आणि 6 महिने थांब या कार्यपद्धतीचं आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली असून चिरीमिरी दिल्याशिवाय अथवा वजन ठेवल्याशिवाय शासकीय यंत्रणा हलत नाही अशी जनतेची धारणा झाली आहे. जनतेची ही धारणा बदलण्यासाठी किंबहुना लोकाभिमुख पारदर्शक कारभारासाठी चिरीमिरीची अपेक्षा न करता पगारात भागवा असा घरचा आहेर maharashtra राजपत्रित अधिकारी महासंघानं दिला आहे.
तर पगारात भागवा याचा अर्थ की खाऊ नका जास्त पैसे, शेवटी हे कुठं पुरणार आहे, किती कमवणार आणि किती घेऊन जाणार, कुठं घेऊन जाणार.
त्याला मर्यादा नाही. लोकांना थकवायचं, लोकांना अडवायचं, मग चकरा मारायचं, त्रुटी काढायचं आणि त्याच्यामध्ये त्रुटी काढल्यानंतर त्याची पूर्तता करून घेतो म्हणायचं आणि मग सातत्यानं डिमांड करत राहायचं आणि पैसे खात राहायचं. प्रशासनातला भ्रष्टाचार कमी केला तरच आत्ता फडणवीस सरकारला, modi सरकारला 100% मार्क मिळण्याची परिस्थिती आहे. आपण फक्त असं म्हणून चालणार नाही, ना खाऊंगा ना खाने दूंगा, हे मोदींचं ब्रीदवाक्य आहे. त्यांना पूरक असं maharashtra त सरकार आलेलं आहे फडणवीसांचं, एकनाथ शिंदेचं, अजित पवारांचं. पण ना खाऊंगा ना खाने दूंगा हे कधी होणार? आजही maharashtra त अशी परिस्थिती आहे की एकीकडे तुम्ही सातवं वेतन आयोग चालू आहे तर तेव्हा STचे पगारवाढ खूप कमी आहेत, पगारी आजही तिथल्या ड्रायव्हरला पगारी कमी आहेत, पोलीस खात्यामध्ये कॉन्स्टेबलला पगारी कमी आहेत. म्हणजे एकंदरीत अजून सातवा वेतन आयोग कित्येक डिपार्टमेंटला लागू नाही, कित्येक खात्यातल्या कर्मचाऱ्यांना, महामंडळाच्या लोकांना अजून जुन्या सहाव्या वेतन आयोगांना लागू. आता ह्याच्यापेक्षा पुढे जाऊन खाजगी कर्मचाऱ्यांचं तर बोलायला कुणी तयारच नाही. किमान वेतन तरी लागू केलं पाहिजे. अगदी लहान लहान कर्मचारी आहेत, कुठेही काम करणारे खाजगी कर्मचारी किमान वेतनला सुद्धा महाग आहेत. म्हणजे महिन्याला 5,000त काम करणारी माणसं मी स्वतः बघितलेली आहेत, महिन्याला 8,000 रुपयात काम करणारी माणसं मी स्वतः बघितलेली आहेत आणि त्याच काळात रोज 8,000 रुपये घेणारे अधिकारी कर्मचारी शासनाकडे आहेत. आता आमदार बंगनी एकदा फक्त हेडक्वार्टरला राहावं शिक्षकांनी एवढंच म्हणलं होतं तर त्यांना खूप ट्रोल करण्यात आलं. आता कर्मचारी एवढे पैसे जर कमवत असतील की त्या कर्मचाऱ्यांना पैसा कमवून सेवानिवृत्तीनंतर राजकारण करावं वाटतंय आणि मग बरेच सेवानिवृत्त अधिकारी हे आमदार झालेले तुम्हाला बघायला मिळत आहेत. आता ह्या क्षणी maharashtraच्या विधानसभेत कित्येक सेवानिवृत्त अधिकारी आमदार आहेत. आता ह्या सगळ्या लोकांच्या जर परिस्थिती बघितली तर एकीकडं शेती पिकत नाही, शेतकरी अडचणीत आहेत, त्यांना सबसिडी दिली, त्यांना काहीतरी आपण मदत केली तर शेळ्या मेंढ्याच पाला, शेतीचा पूरक उद्योग करा. आपण सांगतो त्यांना की शेळी मेंढी पालन करा, गोट फार्म करा म्हणतो, गाई वासरं सांभाळा म्हणतो, गाई पालन गोपालन करा किंवा दुग्धजन्य पदार्थ करा किंवा कुक्कुटपालन करा. तर आपण त्यांना असं म्हणतो की काहीतरी तुम्ही केलं पाहिजे, शेतकऱ्यांनी पूरक उद्योग केला पाहिजे. कर्मचाऱ्यांनी मात्र नोकरीनंतर तो हयात अगदी शेवटच्या क्षणापर्यंत पेन्शन घेतली पाहिजे आणि त्यांनी काहीच उद्योग केले नाही पाहिजे. तर त्यांनाही पण काम द्या, थोडंफार तरी काम द्या, सरकारच्या सेवेमध्ये मदत करू द्या, काही सार्वजनिक उपक्रम आहेत त्याच्यामध्ये काम करू द्या किंवा ज्या डिपार्टमेंटमध्ये त्या लोकांनी काम केलं आहे तिथं मार्गदर्शन करायचं काम द्या. तर आपल्याकडे कर्तव्याच्या बाबतीमध्ये आजही प्रशासनातल्या कर्मचाऱ्यांना कुठल्याही बाबतीत ज्ञान दिलं जात नाही. भ्रष्टाचार प्रचंड बोकाळलेला आहे आणि वयाच्या 58 वर्षापर्यंत नोकरी केली, काय 30-32 वर्ष नोकरी केली म्हणून तो हयात अर्धी पगार जर पुढे भविष्यात घेणार असो आम्ही जुन्या पेन्शनच्या माध्यमातून, आणि जुनी पेन्शन देत नसेल तर हजारोच्या संख्येनं लाखोच्या संख्येनं मोर्चे काढतो आम्ही, तर आपल्याला काही ना काहीतरी यामध्ये निर्णय करावा लागेल. 8वा वेतन आयोग नाही, 9वा वेतन आयोग द्या, परंतु बाकी बेरोजगारांचं कसं आहे, एक आठव्या वेतन आयोगाचा कर्मचारी आणि 10 किमान वेतन आयोगातले कर्मचारी. तुम्ही फक्त किमान वेतन आयोग जो आहे तो लागू करून जर शासनात भरती केली आणि fundamental right of work, duty to work याची अंमलबजावणी केली तर तुम्हाला ना सातवा वेतन लागतो ना आठवा वेतन लागतो. किमान वेतनावर पुढील भरती करून तुम्ही बेरोजगारी कमी करू शकता. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील aaplamann युट्युब चॅनलमध्ये आजचा हा व्हिडिओ आठव्या वेतन आयोगाच्या निमित्तानं करत आहे. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि मुख्यमंत्र्यापर्यंत आणि पंतप्रधानापर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या. म्हणजे माननीय पंतप्रधानांनाही प्रशासनातलं ना खाऊंगा ना खाने दूंगा बंद करता येईल, हे सगळं खाणं बंद करता येईल. आणि माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा शासनामध्ये किमान वेतन आयोग लागू करून कंत्राटी कामगार भरण्यापेक्षा, कंत्राटी कामगारांना सुद्धा आज किमान वेतन लागू नाही, तर हे करता येईल. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील. आजचा हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि aaplamann युट्युब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.